नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्याबाबत महत्त्वाचे पत्रक निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपणास सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात सुचला. आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. जुनी पेन्शनच्या मागणीसाठी दिनांक 14 डिसेंबर रोजी अधिकाऱ्यांचा राज्यव्यापी सामूहिक रजा आंदोलन निर्धार करण्यात आला आहे. या संदर्भात महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून दिनांक 12 डिसेंबर 30 रोजी महत्त्वपूर्ण पत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. राज्य शासनाच्या सर्वांना जुनी पेन्शन लागू करण्यासंदर्भात शासनाला सादर झालेल्या अहवालास मंजुरी व अंमलबजावणी करण्यास होत असलेल्या शासन दिरंगाईमुळे सर्व अधिकाऱ्यांमध्ये असंतोष भावना निर्माण पसरली असून त्या अनुषंगाने दिनांक 14 डिसेंबर 30 रोजी सामूहिक रजा आंदोलन करण्याचा निर्धार अधिकारी महासंघाच्या दिनांक 12/12/30 रोजी झालेल्या राज्यव्यापी कार्यकारिणी बैठकीत करण्यात आलेला आहे. जुनी पेन्शन लागू करणे तसेच इतर महत्त्वाच्या प्रलंबित मागण्या संदर्भात दिनांक 14 डिसेंबर 23 रोजी सामूहिक रजा आंदोलन करण्याबाबत अधिकारी महासंघाच्या दिनांक 31 ऑक्टोबर 23 रोजी अधिकारी महासंघाच्या बैठका झाल्या आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 22 नोव्हेंबर 23 रोजी जुनी पेन्शन संदर्भातील समितीचा अहवाल देखील शासनात सादर झाला आहे. परंतु राज्य शासनाकडून अद्याप सदर अहवाल मंजूर तसेच त्यांच्या अंमलबजावणीबाबत आवाजवी विलंब होत आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिनांक 20 मार्च 2022 रोजी दिलेल्या आश्वासनानुसार जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे आर्थिक व सामाजिक आणि आर्थिक स्थैर्य नवीन पेन्शन धारकांना निवृत्तीवेतन देण्याच्या तत्वाने तंतोतंत पालन होईल की नाही याबाबत सर्व अधिकाऱ्यांमध्ये सशंकता आहे. शासन प्रशासन प्रमुखासमेत बैठकामध्ये सर्व राज्य शासकीय अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी तसेच जिव्हाळ्याच्या इतर मागण्याबाबत देखील अधिकारी महासंघाने आग्रही भूमिका मांडली होती. तसेच शासनाने फक्त सकारात्मकता दर्शवत अद्याप कोणताही शासन निर्णय निर्गमित केलेला नाही. त्यामुळे राज्यभरातील सर्व अधिकाऱ्यांमध्ये नाराजगी पसरली असून दिनांक 12 डिसेंबर रोजी झालेल्या अधिकारी महासंघाच्या राज्य कार्यकारिणी बैठकीमध्ये दिनांक 14 डिसेंबर 23 रोजी राज्यव्यापी सामूहिक रजा आंदोलन करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आलेला आहे. सदर आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महासंघाचे सर्व पदाधिकारी, संलग्न संघटनाचे पदाधिकारी, जिल्हा समन्वय समितीचे पदाधिकारी यांनी संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना एक दिवसाच्या सामूहिक रजेबाबत नैमित्तिक अर्जित असादर मार्गदर्शन करून आंदोलनात सर्वांना सक्रिय सहभाग नोंदवण्याचा व आंदोलन यशस्वी करण्याचे महासंघाच्या वतीने आवाहन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर राज्यातील सरकारी, निमसरकारी व इतर पात्र कर्मचारी दिनांक 14 डिसेंबरपासून जुनी पेन्शनच्या मागणीकरिता बेमुदत संप करणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.